नमस्कार, मी एजार सूरज गायकवाड, तुम्हा सगळ्यांचं आपलं युट्यूब चॅनल फार्मिंगो क्रॉप केअरमध्ये खूप स्वागत. कारली उत्पादक जे तरकारी पिकांचं उत्पादन घेतात, यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांकडे आता सध्या कंडिशनमध्ये कारली पीक असणार आहे किंवा ते लागवड देखील आता करत असतात. हिवाळी हंगामाची पुढच्या भाव लागण्याच्या दृष्टिकोनातून ही लागवड असते, म्हणूनसाठी आता कारली पिकाला सांभाळण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, या पिकात आता पुढे कोणती चॅलेंज, कोणती आव्हानं, कोणती अडचणी आपल्याला येणार आहेत. मित्रांनो, सध्या शुष्क आणि कोरडं वातावरण आणि भरपूर प्रमाणामध्ये थंडी या पुढील काही महिन्यांमध्ये येऊ शकते आणि अशा वातावरणामध्ये आपल्याला पावडरी मिल्ड्यू, जो की भुर्री आपण म्हणतो, हा रोग मोठ्या प्रमाणावरती त्रास करतो. याचबरोबर सकाळी जे दव पडतं, या दव कंडिशनमध्ये आपल्याला डावणी मिल्ड्यू हा देखील रोग या ठिकाणी त्रास करणार आहे. या दोन रोगांना लक्षात घेऊन आपण चांगल्या स्वरूपाचं नियंत्रण करण्यासाठी कॅब्रिओ टॉप दोन ग्राम एक लिटर पाणी, त्याच्यासोबत बोरान हे कॉम्बिनेशन देऊन किमान पंधरा ते वीस दिवसांच्या अंतरामध्ये याची फवारणी आपल्याला ठेवायची आहे. तसंच कर्जेट आणि कोसाइड यांचं कॉम्बिनेशन, कोसाइड एक ग्राम, कर्जेट दोन ते अडीच ग्राम प्रमाण अशा प्रमाणे याची महिन्याभरातनं एक दोन फवारण्या याच्या पण आपल्याला ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर भुरीच्या दृष्टिकोनातून आपण ॲक्रिसो सारखं किंवा मॅरिऑन सारखं महागडं एखादं गेलं तर ठीक आहे, किंवा ते नाही जरी आपल्याला महागडं मारायचं असलं तर त्या ठिकाणी आपण बून, ज्यामध्ये मायक्रोब्लुटानिल टेन पर्सेंट अर्धा ग्राम एक लिटर पाणी, त्याच्यासोबत बूनला आपण पोटॅशियम बायकार्बोनेट अथवा झिरो बावन्न चौतीस या खताची दोन ग्राम एक लिटर पाणी या प्रमाणामध्ये जोड देऊन याची फवारणी करू शकता. त्याचबरोबर इथं फळमाशीचा अटॅक या प्लॉटमध्ये मला दिसलेला आहे. फळमाशी काय करते, ज्यावेळेस कारलं अगदी कोवळं आहे त्यावेळेस त्या कोवळ्या कारल्यावरती डंक मारते आणि तिथून तो कारलं पिवळं पडतं, त्या ठिकाणी वाकडं होतं. त्यासाठी मिथाईल एंजेनॉल ज्या यासाठी आपल्याला सापळे लावायचे आहेत, ज्यामध्ये कामगंध सापळे लावून या फळमाशीला नियंत्रणात आणायचं आहे. हे कामगंध सापळे आपण मार्केटमध्ये सत्तर ऐंशी रुपयाला भेटतात. किमान एक एकर क्षेत्रासाठी चार ते पाच तरी हे सापळे लावा, यामध्ये चांगलं नियंत्रण आपल्याला भेटतं. तर यासाठी एक फवारणी पण आहे. ही फवारणी मात्र तुमच्या प्लॉटमधील मधमाशा कमी करू शकते. तरीही ही फवारणी सरपंच या कीटकनाशकाची आहे, ज्यामध्ये प्रोपेनोपॉस आणि सायपरमेथ्रिन हा घटक आहे. एक एम एल एक लिटर पाणी अशी फवारणी या फळमाशीच्या नियंत्रणासाठी आपल्याला घ्यायची आहे. तसंच आपल्याला जर मल्चिंग असेल किंवा पांढऱ्या मुळांचा रूट झोन ॲक्टिव्ह ठेवायचा असेल तर किमान आठ ते दहा दिवस अंतराने तिथे आपल्याला रूट पॉवर ज्यामध्ये ह्युमिक ॲसिड आणि मायकोरायझा, मायकोरायझा ही बुरशी आहे, ह्या बुरशीचंही शंभर ग्राम एक एकर क्षेत्रासाठी प्रमाण आपण देणं गरजेचं आहे, जेणेकरून अशा वातावरणामध्ये आपल्याला सूक्ष्म वातावरणामध्ये मायक्रोब्स जीवाणूंची संख्या बेडवरती आपल्या कारली पिकाच्या करून घ्यायची आहे, त्यासाठी याची मदत होईल नक्कीच. त्याचबरोबर जे मार्केटमध्ये कन्सर्ट बॅक्टेरिया भेटतात ज्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य जे सूक्ष्म जीवाणू आहेत यांचं एकत्रित कॉम्बिनेशन आपल्याला भेटतं, एन पी के असं नाव आहे त्याचं, एन पी के बॅक्टेरिया म्हणून. हे एक लिटर पाण्यामध्ये संध्याकाळी किंवा दोन दिवस आपल्याला भिजत ठेवायचं आहे गुळासोबत आणि त्याचं एक ॲप्लिकेशन आपण दिलं तर चांगल्या प्रकारचा जीवाणूंची वाढ होण्यासाठी त्याचाही आपल्याला फायदा होतो. एकंदरीतच या कंडिशनमध्ये कोरडं वातावरण, सूक्ष्म हवा, शुष्क हवामान, त्याचबरोबर डावणी मिल्ड्यू, करपा करपा देखील काही प्रमाणामध्ये दवामुळे येऊ शकतो. त्याचबरोबर डावणी मिल्ड्यू आणि पावडरी मिल्ड्यू ह्या मोठ्या समस्या यामध्ये आहेत. आणखीन एक समस्या इथं तुम्हाला येऊ शकते ती म्हणजे व्हायरसची. जेनेटिकली व्हायरस पिकामध्ये काय होतं, ज्यावेळेस एखादं व्हायरसग्रस्त अथवा एकदम थ्रिप्सने अटॅक झालेलं झाड असेल, वेल असेल, ह्या वेलीवरची पांढरी माशी, तुडतुडा किंवा इतर कुठलीही कीटक यावरती रस शोषण करून चांगल्या निरोगी झाडावरती ज्यावेळेस जाते आणि तिथं रस शोषण करते, शंभर टक्के तिथं तुम्हाला डेफिनेटली व्हायरसग्रस्त झाड ते होतं. याच्यासाठी तुम्हाला थ्रिप्स नियंत्रणासाठी संध्याकाळी आणि सकाळच्या वेळेस चांगल्या स्वरूपाची कीटकनाशकांची फवारणी किमान चार ते पाच दिवसाच्या किंवा दहा दिवसाच्या अंतरामध्ये तुम्हाला चांगले कीटकनाशक एक तरी जाणं गरजेचं आहे. या काही गोष्टी आहेत, या अनुषंगाने आपण कारली पिकामध्ये प्लॉट सांभाळा. तसंच अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्याच्या बाबतीत मिंगल ॲग्रिसर्च कंपनीचं चांगलं प्रोडक्ट आहे, त्या ते किंवा रेमेडी वनिता कंपनीचं हे सूक्ष्म अन्नद्रव्य दोन किलो एक एकर क्षेत्रासाठी जाणं गरजेचं आहे. त्याच्याने सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता भरून निघेल, इतर रोगांचा प्रादुर्भाव कमी होईल. त्याचबरोबर फॉस्फरस आणि पोटॅश लेवल मेंटेन ठेवा. यामध्ये तुम्ही बारा एकसष्टचा प्रयोग करू शकता अथवा बेचाळीस झिरो सत्तेचाळीस या खताचा देखील प्रयोग करून आपण तो देखील या ठिकाणी वापर करून चांगल्या प्रकारे मेंटेन करून फॉस्फरस आणि पोटॅश त्याचा फायदा आपल्याला नक्की होईल. एकंदरीतच या सगळ्या गोष्टी करून आपल्याला या हवामानामध्ये कारली पीक सांभाळता येतं, जोपासता येतं. त्यासाठी आपण ह्या प्रयोगाने आपला प्लॉट यशस्वी करावा, सक्सेसफुल करावा. या व्हिडिओमध्ये येथेच थांबूया. भेटू नवीन व्हिडिओमध्ये आणि चांगल्या पिकाच्या माहिती घेऊन. धन्यवाद.